आपण दिनदर्शिका हा टॉपिक बघतोय आणि याच्यामध्ये आपण एक ट्रिक शिकणार आहोत. तर तुम्हाला समोर एक तारखा दिसत असतील, तेवीस जुलै, पाच सप्टेंबर, पंधरा ऑगस्ट, चौदा नोव्हेंबर. तर या तारखांचा काय अर्थ आहे? तर समजा तेवीस जुलैला रविवार होता आणि आपल्याला विचारले पाच सप्टेंबरला कोणता वार असेल. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की दोन तारखा दिलेल्या असतील, साल दिलेलं समान असेल किंवा साल दिलंच नसेल तर त्याचा अर्थ ते एकाच सालातल्या तारखा आहेत. मग त्याच्यावरून वार कसा काढायचा? तर आपण काय करत होतो, सगळे दिवस मोजत होतो आणि त्याला भागिले सात करत होतो आणि तारीख त्या जी बाकी उरेल तेवढा आपण मागे किंवा पुढे वजा किंवा अधिक करून वार काढत होतो. पण आता हे जे या ज्या तारखा आहेत या तारखांचे वार हे समान असतात. कुठल्या कुठल्या तारखा? तेवीस जुलै, पाच सप्टेंबर, पंधरा ऑगस्ट आणि चौदा नोव्हेंबर. जर का तेवीस जुलैला रविवार होता तर पाच सप्टेंबरला सुद्धा रविवारच असेल, पंधरा ऑगस्टला सुद्धा रविवारच असेल आणि चौदा नोव्हेंबरला सुद्धा रविवारच असेल. त्याचप्रमाणे अजून दुसऱ्या तारखा आहेत त्या म्हणजे एक मे, दोन ऑक्टोबर, पंचवीस डिसेंबर. आता या तीन तारखांना, या किती आहेत? चार तारखा आणि या तीन तारखा. तर या चार तारखांचे वार समान असतात. त्याचबरोबर या तीन तारखांना म्हणजे समजा एक मेला बुधवार असेल तर दोन ऑक्टोबरला सुद्धा बुधवार असेल आणि पंचवीस डिसेंबरला सुद्धा बुधवार असेल. आता ह्या तारखा लक्षात राहणार नाहीयेत आपल्या, त्याच्यासाठी आपल्याकडे एक ट्रिक आहे आणि ती ट्रिक म्हणजे लोटी, शिदी, स्वादी, बादी. पहिल्या चार ज्या तारखा मी दिल्या होत्या तेवीस जुलै, पाच सप्टेंबर, पंधरा ऑगस्ट आणि चौदा नोव्हेंबर या तारखांचा वार समान असतो आणि त्या तारखा लक्षात कशा ठेवायच्या तर लोटी, शिदी, स्वादी, बादी. याचा अर्थ काय? लोटी म्हणजे लोकमान्य टिळक जयंती तेवीस जुलैला असते, शिक्षक दिन पाच सप्टेंबरला असतो, स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्टला असतो आणि बाल दिन चौदा नोव्हेंबरला असतो. त्या सगळ्या दिनांचे शॉर्ट फॉर्म काय आहेत? लोटी, शिदी, स्वादी, बादी. याच्या या चार दिवसांच्या वार समान असतो. त्याचबरोबर ज्या दुसऱ्या तीन तारखा दिल्या होत्या ते लक्षात ठेवण्यासाठी आपल्याकडे शॉर्टकट आहे मगान. मगान म्हणजे महाराष्ट्र दिन, गांधी जयंती आणि नाताळ. महाराष्ट्र दिन, गांधी जयंती आणि नाताळाचा वार समान असतो. त्याचबरोबर लोटी, शिदी, स्वादी, बादी चार तारखांचा वार समान असतो. तर याच्यावरून तुम्हाला कोणत्याही म्हणजे याच्या आसपासच्या तारखा दिल्या तर आपल्याला डायरेक्ट काय करता येतो, वार काढता येतो. जुलैचा तारीख दिली आहे कुठलीही आणि ऑगस्ट मधला वार काढायला विचारलाय तर आपण त्या दोन तारखांशी संबंध दाखवून आपण तो वार डायरेक्ट काढू शकतो. आपल्याला दिवस मोजत बसायची, भागाकार करत बसायची गरज नाही. तर या पद्धतीने तुम्ही प्रश्न सोडवा आणि दोन सेकंदात तुम्हाला उत्तर मिळून जाईल. याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर I can training institute या पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.